नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये एनडीए आघाडीने शानदार विजय मिळवला. जवळजवळ यांनी 200 पेक्षा अधिक जागांवरती आपला विजय मिळवलेला आहे. त्यामुळे आता प्रश्न असा राहिला की बिहारचा मुख्यमंत्री नेमकी कोण होणार, नितीश कुमार होणार की अजून दुसरं कोण होणार, यावरती आता प्रश्न उभा राहिलेला आहे. आता यावरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी सांगितले की मी बिहारच्या जनतेचे व मतदारांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी नितीश कुमार यांच्यावरती पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे. त्यामुळे आता असं चित्र बघायला मिळालं की पूर्ण बिहारच्या जनतेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी व नितीश कुमार यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे असं चित्र आता बघायला मिळालेलं आहे या निवडणुकीच्या निकालानंतर, असं देखील ते म्हणाले. जेव्हा त्यांना हा प्रश्न विचारला की आता बिहारचा पुढचा मुख्यमंत्री कोण आहे, त्यावर फडणवीस असे म्हणाले की याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी व नितीश कुमार हे घेतील, यावर मला बोलण्याचा काही एक अधिकार नाहीत. आमचे वरिष्ठ नेते आहेत जे की हा निर्णय घेतील. त्यामुळे बिहारचा मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न अजूनही उपस्थित राहिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक देखील करा आणि thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करून जा.